नमस्कार, मी आशिष आणि सूरज गवळी यांचा मी सकाळी एक इंस्टाग्रामवरती एक व्हिडिओ बघितला. तो सरकारी गायरान जमीन अतिक्रमणबाबत होता. त्याचे मुंबई उच्च न्यायालयात एक केस सुद्धा चालू होती आणि त्याचा निकालसुद्धा लागला आहे. तरी नेमका निकाल काय आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तरी सूरज गवळी साहेब, तुम्ही सांगा, निकाल काय आहे याबाबत?
दोन हजार बावीस साली गायरान जमिनीवरील अतिक्रमणाबाबत एक केस दाखल झाली, जी स्वतः मुंबई हायकोर्टाने दाखल करून घेतली होती.
हां,
त्याला आपण सुमोटो असं म्हणतो. याबाबतचा निकाल जो आहे तो आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्याचा निकाल लागलेला आहे. निकाल जो आहे तो एक चार पाच पानांचा निकाल आहे. त्यामध्ये काही ठराविक महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की ज्या काही सरकार ज्या काही सरकारी जमिनी आहेत, त्याचबरोबर ज्या काही गायरान जमिनी आहेत गाई गुरांच्यासाठी राखीव ठेवलेल्या, त्या शासकीय जमिनींवरती कोणालाही अतिक्रमण करता येणार नाही. त्याचबरोबर असंही सांगितलेलं आहे की याची दखल जिल्हाधिकारी यांनी घ्यायची आहे आणि कामाला सुरुवात करायची आहे. कामाला सुरुवात करायची आहे म्हणजे अतिक्रमण हटवण्याबाबत काम चालू करायचं आहे. यासाठी सु या या याबाबत मुंबई उच्च न्यायालयानं जिल्हाधिकाऱ्यांना सहा महिन्यांची मुदत घालून दिलेली आहे.
मग आता यावरती पर्याय काय?
त्यात यावरती पर्याय म्हणजे आता निकाल तर लागलेला आहे, नोटिसा कधी येतील काही सांगता येत नाही.
मग कोणाकडे दाद मागावी, जिल्हाधिकारी की मुंबई हायकोर्ट?
आता आदेशामध्ये असं सांगितलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनीच हे सगळं हाताळायचं आहे प्रकरण. जिल्हाधिकाऱ्यांनाच त्याचा ज त्या जमिनीचा मालक घोषित केलेला आहे आणि जे काही अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हटवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आता कामाला लागायचं आहे. त्यासाठी सहा महिन्यांची मुदत कोर्टानं दिलेली आहे. सहा महिन्यात त्यांनी नोटिसा काढायच्या आहेत. निकाल लागून आता जवळपास अडीच तीन महिने होत आले, एक दोन महिने तरी पूर्ण झालेले आहेत. मला आता असं वाटतंय की जिल्हाधिकारी कामाला सुरुवात करतील, त्यांना देखील तो आदेश मिळाला असावा, कोर्टाचा निकाल मिळाला असावा असं मला वाटतं. त्याचबरोबर कोर्टाचं असं म्हणणं आहे की शासकीय गायरान जमिनीवरती जे काही अतिक्रमण आहे त्या ते तात्काळ हटवण्यात यावं. हे काम करत असताना जिल्हाधिकाऱ्यांना देखील काही नियमाटी घालून दिलेले आहेत. ती म्हणजे ज्या अतिक्रमणधारकांच्या वरती ज्या अतिक्रमणधारक जे लोक आहेत त्यांच्या अतिक्रमणावरती कारवाई करत असताना थोडीशी दखल घ्यायची आहे. म्हणजे अतिक्रमणग्रस्त जे काही लोक आहेत त्या अतिक्रमणग्रस्त लोकांना बाजू मांडण्याची संधी द्यायची आहे. यामध्ये काय झालेलं आहे, जे काही अतिक्रमण झालेलं आहे ते बऱ्यापैकी जास्तीत जास्त जे काही गरीब लोक आहेत, त्यामध्ये दलित आहेत, आदिवासी आहेत, भटके आहेत, भूमिहीन मजूर आहेत, अशा लोकांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी ते अतिक्रमण केलेलं आहे. तर याचा फायदा घेत काही धनदांडग्यांनी देखील अतिक्रमण मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे, सॉरी कोर्टाचं असं म्हणणं आहे, निकालामध्ये असं दिलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी याची आता दखल घ्यायची आहे. त्याचबरोबर जे काही तुम्ही कारवाई करणार अतिक्रमणधारकांच्या विरोधात, त्या अतिक्रमणधारकांचं तुम्ही आता तुम्ही बाजू ऐकून घ्यायची आहे. त्याचबरोबर गरज पडली अतिक्रमण काढण्यासाठी जर तुम्हाला गरज लागली तर पोलीस बंदोबस्त देखील तुम्ही मागवायचा आहे असं आदेशामध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर सहा महिन्यांची मुदत जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांना दिलेली आहे.
अतिक्रमण कायम करता यावं यासाठी काय करावं लागेल व त्यासाठी कोणती कागदपत्रे द्यावे लागतील?
नाही, अतिक्रमण अतिक्रमण कायम करता येतं, कारण आताचा जो निकाल आहे, जो आदेश आहे हायकोर्टचा, त्या हायकोर्टच्या आदेशामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की अतिक्रमणग्रस्त लोकांची तुम्ही बाजू मांडून बाजू जी काय आहे त्यांना ती मांडायची संधी तुम्ही द्यायची आहे आणि ती संधी देऊन त्यानंतर तुम्ही कारवाई करायची आहे. याचा अर्थ असा आहे की अतिक्रमण हे तुमचं कायम होऊ शकतं, यासाठी काही शासन तुम्हाला नियमअटी घालून देतील, तुम्हाला काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागेल. त्यामध्ये तुमचं काही लाईट बिल असेल, घरफाळा, पाणीपट्टी याच्या पावत्या असतील, त्याचबरोबर तुमचे काही असेसमेंट उतारे असतील जे ग्रामपंचायतीकडून असतात, अशा प्रकारचे काही कागदपत्र तुमच्याकडे ते मागण्याची शक्यता आहे असं मला वाटतंय. म्हणजे अजून का आदेशामध्ये असं हे कागदपत्र लागतील असं काही नाही, शासन आता काही अटी नियम अटी घालून देतील, त्यावर ते पुढं ठरणार आहे.
ठीक.